मित्रांनो, घरी राहावं का बाहेर जावं, घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. टक्कर दिली विमानानं, टक्कर दिली विमानानं त्या दोन घराच्या मध्ये. टक्कर दिली विमानानं त्या दोन घराच्या मध्ये. सुखी भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. मेलो असतो युद्धामध्ये, मेलो असतो युद्धामध्ये त्या दोन देशाच्या मध्ये. मेलो असतो युद्धामध्ये त्या दोन देशाच्या मध्ये. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. संकट आले देशावरती, संकट आले देशावरती या दोन हजार पंचवीसच्या सालामध्ये. संकट आले देशावरती या दोन हजार पंचवीसच्या सालामध्ये. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. लग्न केलं लेकरं झाले, लग्न केलं लेकरं झाले, असं वाटतं का केले मी शादी. लग्न केलं लेकरं झाले, असं वाटतं का केली मी शादी. हात जोडतो पाया पडतो, भारत नीट सांभाळा ना मोदी. हात जोडतो पाया पडतो, भारत नीट सांभाळा ना मोदी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये. संकट आले देशावरती, संकट आले देशावरती, काय करता तुम्ही मोदी. संकट आले देशावरती, काय करता तुम्ही मोदी. यावर यावर्षी तर देशाची या सगळी चालली या बरबादी. यावर्षी यावर्षी तर देशाची या सगळी चालली या बरबादी. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. घरी राहावं का बाहेर जावं, बाहेर आहेत आतंकवादी. भूकपोटी उपाशी राहून सुखी होतो जुन्या काळामध्ये.